श्री स्वामी समर्थ. आज आणखी एक हृदयाला स्पर्श करणारी स्वामी समर्थ महाराजांची प्रेरणादायी कथा ऐकूया. कथा अशी की श्रद्धा आणि चमत्कारानं भरलेली. स्वामी म्हणाले, थांबू नको, मी तुझ्या वाटेवर आहे. परभणी जिल्ह्यातील एका छोट्या गावात सुधाकर नावाचा तरुण राहत होता. लहानपणापासून तो अभ्यासात खूप हुशार, पण नशीब मात्र त्याच्यावर फारसं मेहरबान नव्हतं. वडील आजारी पडले, घरात पैसा नव्हता आणि परिस्थिती एवढी बिकट झाली की तो कॉलेज सोडण्याच्या तयारीत होता. आई रोज स्वामी समर्थांचा जप करायची. ती म्हणायची, बाळा, स्वामींचं नाव घ्या, ते काहीतरी नक्कीच करतील. पण सुधाकरला आता श्रद्धेवरच शंका यायला लागत होती. तो म्हणायचा, आई, कित्येक दिवस झाले पण काहीच बदल होत नाही. आई शांत हसली आणि म्हणाली, बाळा, स्वामींना वेळ लागतो, पण ते कधी उशीर करत नाहीत. त्या रात्री सुधाकर झोपला होता. स्वप्नात त्याला एका डोंगरावर एक तेजस्वी पुरुष दिसला. केशरी वस्त्र, डोळ्यात तेज आणि हसऱ्यावर चेहऱ्यावर दैवी शांतता. ते म्हणाले, बाळा, अंधारात थांबून तू सूर्योदयाची वाट का बघतोस? तसेच संकटाच्या काळात थांबू नको. मी तुझ्या वाटेवर आहे, कर्म करत राहा. सुधाकर दचकून जागा झाला. त्याचं शरीर थरथरत होतं. त्याला जाणवलं, स्वामी समर्थ त्याला स्वप्नात भेटले होते. दुसऱ्या दिवसापासून सुधाकर पुन्हा कॉलेजला गेला. तो दिवसभर अभ्यास करायचा आणि रात्री एका किराणा दुकानात काम करायचा. झोप कमी, थकवा जास्त, पण मनात फक्त एक विश्वास, स्वामी माझ्यासोबत आहेत. महिने गेले. एक दिवशी कॉलेजमध्ये स्पर्धा परीक्षेचं फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता. त्याच्याकडे फॉर्म भरायला पैसे नव्हते. तो निराश होऊन बसला. तेवढ्यात दुकानाच्या मालकाने हसत म्हटलं, अरे सुधाकर, आज माझा वाढदिवस आहे, हे घे 50 रुपये, काही उपयोगी कामासाठी वापर. त्याने ते पैसे घेतले आणि फॉर्म भरला. पुढे काय झालं माहिती आहे. सुधाकर त्या परीक्षेत पहिला आला. सरकारी नोकरी मिळाली. काही वर्षांनी तो आपल्या गावात परतला. स्वामींच्या मंदिरात गेला आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, स्वामी, त्या काळोख्यात तुम्ही मला उभं ठेवलं. मी हार मानली नाही तर आजचं आयुष्य मिळालंच नसतं. तेवढ्यात मंदिरातील पुजाऱ्याने सांगितलं, काल रात्री कोणीतरी स्वामींच्या मूर्तीसमोर केशरी फुलाचा हार अर्पण करून गेला, पण कोण ते माहीत नाही. सुधाकर फक्त हसला. त्याला ठाऊक होतं, तो स्वामीच होते.
प्रत्येक वेळी स्वामी समर्थ नेहमी आपल्या जवळ असतात. ते प्रत्येक संकटात आपल्याला नवं बळ देतात. फक्त थांबू नका, हार मानू नका. ज्याचं मन शुद्ध आहे आणि जो कर्म करत राहतो त्याच्या वाटेवर स्वामी स्वतः येतात. आपण जे आहोत त्याच्यासाठी आपण जबाबदार आहोत आणि आपण जे काही बनू शकतो आपल्यात स्वतःला घडवण्याची शक्ती आहे. जर आपण आता जे आहोत ते आपल्या स्वतःच्या भूतकाळातील कृतीचे परिणाम असेल तर आपल्याला जे काही व्हायचे आहे ते निश्चितपणे अनुसरण करते. आपल्याला वर्तमान कृतीद्वारे भविष्य घडवले जाऊ शकते. म्हणून आपल्याला कसे वागावे हे माहीत असणे आवश्यक आहे. एक कल्पना द्या, त्या कल्पनेला तुमचे जीवन बनवा. त्याचा विचार करा, त्याचे मन स्वप्न पहा आणि त्या कल्पनेवर जगा. मेंदू, स्नायू, मज्जातंतू आणि तुमच्या शरीराचा प्रत्येक भाग त्या कल्पनेने परिपूर्ण होऊ द्या आणि फक्त निघून जा. इतर प्रत्येक कल्पना हाच यशाचा मार्ग आहे. अस्तित्वाचे संपूर्ण रहस्य म्हणजे भीती नसते. तुमचे काय होईल याची कधीही भीती बाळगू नका. कोणावरही अवलंबून राहू नका. तुम्ही सर्व मदत नाकारता तेव्हाच तुमची सुटका होईल. ते एकटेच जगतात जे इतरांसाठी जगतात. काहीही घाबरू नका. तुम्ही अप्रतिम काम कराल. निर्भयपणा क्षणात स्वर्ग मिळवून देतो. सर्व प्रेम विस्तार आहे, सर्व स्वार्थ आकुंचन आहे. त्यामुळे प्रेम हाच जीवनाचा नियम आहे. जो प्रेम करतो तो जगतो, जो स्वार्थी असतो तो मरत असतो. म्हणून प्रेमासाठी प्रेम करा, कारण जगण्यासाठी तुम्ही जसा श्वास घेता तसा हाच जीवनाचा नियम आहे. देव म्हणतात, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर विश्वास ठेवू शकत नाहीत. काहीही वाटू नकोस, काही कळू नकोस, काहीही करू नकोस, काहीही नको, सर्व काही देवाला सोडून दे आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असे म्हण. आपण फक्त या बंधनाचे स्वप्न पाहतो. जागे व्हा आणि ते जाऊ द्या. बाह्य निसर्ग हा केवळ अंतर्गत निसर्ग आहे. मानवी मनाच्या शक्तीला मर्यादा नाही. ते जितके जास्त केंद्रित असेल तितके एका बिंदूवर अधिक सामर्थ्य आणले जाईल.
कधीकधी आपण शास्त्राचा अभ्यास करण्याच्या भ्रमात पडतो आणि विचार करतो की ते आपल्याला आध्यात्मिक मदत करतात, परंतु त्या ग्रंथाच्या अभ्यासाचा आपल्यावर काय परिणाम होतो याचे विश्लेषण केले तर आपल्याला असे दिसून येईल की त्याचा परिणाम आपल्या बुद्धीवरच होतो. आणि असे नाही की ग्रंथाचा अभ्यास आध्यात्मिक विकासासाठी प्रेरक शक्ती म्हणून अपुरा आहे. आपले अंतर्मन हे कारण आहे. जरी आपण जवळजवळ सर्वजण आध्यात्मिक विषयांवर सर्वात अप्रतिम भाषण देऊ शकतो, जेव्हा व्यावहारिक कार्य आणि वास्तविक आध्यात्मिक जीवनाचा विचार केला जातो तेव्हा आपण स्वतःला अत्यंत अयोग्य समजतो. आध्यात्मिक प्रबोधनासाठी बाह्यनिष्ठ गुरूंकडून प्रेरक शक्ती मिळाली पाहिजे. देव म्हणतो, आत्मा आणि अध्यात्म हेच सत्य आहे. ते शक्तीचं रूप आहेत, त्यांचाच आश्रय घ्या. जगात अनेक धर्म आहेत, त्यांच्या उपासनेचे नियम जरी भिन्न असले तरी प्रत्यक्षात ते एकच आहेत. ध्यान ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपले डोके ठेकून आणि ध्यान ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आध्यात्मिक जीवन प्राप्त करण्याचा हा सर्वोत्तम आणि जवळचा मार्ग आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील हा एकमेव क्षण आहे जेव्हा आपण संसारापासून अलिप्त राहू शकतो. या क्षणी आत्मा इतर सर्व विचारांपासून मुक्त स्वतःमध्ये लीन राहतो. हा आत्म्याचा अद्भुत प्रभाव आहे. जे स्वतःला देवाला समर्पित करतात ते तथाकथित कामगारापेक्षा चांगले जगतात. ज्या व्यक्तीने स्वतःला परिपूर्ण शुद्ध केले आहे तो प्रचारकांच्या गटापेक्षा अधिक यशस्वीपणे कार्य करतो. पवित्रता आणि मौनाने शब्दांना सामर्थ्य मिळते. आज आपल्याला काय माहीत असणे आवश्यक आहे तो देव आहे. आपण त्याला सर्वत्र पाहू शकतो आणि अनुभवू शकतो. अन्न अन्न म्हणणे आणि ते खाणे आणि पाणी पाणी म्हणणे आणि ते पिणे यात खूप फरक आहे. त्याचप्रमाणे आपण केवळ ईश्वर ईश्वर स्मरण करून त्याचा अनुभव घेऊ शकत नाही. त्यासाठी प्रयत्न आणि मनन केले पाहिजे. दुष्कर्मातही माझ्या प्रभू माझ्या प्रिय म्हणा. माझ्या प्रभू माझ्या प्रिय, जगाच्या सर्व संकटातही माझ्या प्रिये तू इथे आहेस. मी तुला पाहतो आहे, तू माझ्यासोबत आहेस. मला तुझी भावना आहे, मी तुझा आहे, मला साथ दे. मी जगाचा नाही, फक्त तुझा आहे.
मला मोहात पाडू नकोस. हिऱ्यांची खाण सोडून काचेच्या मण्यांच्या मागे धावू नकोस. हे जीवन एक अमूल्य विशेषाधीर आहे. तुम्ही सांसारिक सुखे शोधता, देव सर्व सुखांचा उगम आहे. तो सर्वोच्च शोधा, ते तुमचे ध्येय बनवा आणि तुम्ही ते निश्चितपणे प्राप्त कराल. शिक्षण म्हणजे विविध माहितीची ढीग नाही, जी तुमच्या मेंदूमध्ये गुंफलेली असते आणि जी आत्मसात न करता आणि गोंधळ न करता आयुष्यभर तिथेच राहते. जीवन निर्मिती, मानव निर्मिती आणि चारित्र्य घडवण्यासाठी उपयुक्त ठरणारे विचार आपण आत्मसात केले पाहिजेत. जर तुम्ही फक्त 5 परीक्षित कल्पना आत्मसात केल्या आणि त्यानुसार तुमचे जीवन आणि चारित्र्य घडवले तर तुम्ही संपूर्ण लायब्ररी लक्षात ठेवणाऱ्या व्यक्तींपेक्षा अधिक शिक्षित आहात. जोपर्यंत सभ्यता म्हणून ओळखला जाणारा रोग अस्तित्वात आहे तोपर्यंत दारिद्र्य निश्चितच टिकून राहील आणि म्हणूनच त्याचे निर्मूलन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहण्यास यशस्वी झाला असाल तर खरंच तुम्ही भाग्यवान ठराल. तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर कमेंटमध्ये होय, मला स्वामी संदेश आवडला आहे आणि माझा स्वामी आईवर पूर्ण विश्वास आहे असं टाईप करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.